बीड जिल्ह्यातील संघटित गुन्हेगारी नष्ट करण्याच्या उद्देशाने तेथील गुंडांवरती कडक कारवाई करण्याचा धडाका पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांच्या मार्गदर्शनाखाली चालू आहे. त्यातच दीड वर्षापूर्वी परळीतील एका तरुण शेतकऱ्यावरती प्राणघातक हल्ला झालेला होता. त्याच्याकडील दोन लाख सत्तर हजार रुपयांची रक्कम देखील लुबाडण्यात आलेली होती. या गुन्ह्यात परळीतील कुख्यात फड गँग आरोपी आहे. सुरुवातीला राजकीय दबाव असताना या घटनेत गुन्हा दाखल झाला नव्हता. आता मात्र फड गँगवरती गुन्हा दाखल होऊन त्यांच्यावरती मकोका अर्थात महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी प्रतिबंधक कायद्यानुसार कारवाई देखील करण्यात आली. या टोळीचा प्रमुख रघुनाथ फडसह जगन्नाथ फड, सुदीप सोनवणे, बालाजी दहीफळे, विलास गीते, राष्ट्रवादीचा पदाधिकारी धनराज उर्फ राजेश फड आणि वाल्मिक कराडचा राईट हँड समजला जाणारा गन सप्लायर अशी ज्याची ओळख आहे तो फरार आरोपी ज्ञानोबा उर्फ गोट्या गीते या सात जणांवरती मकोका लावण्यात आलाय. बीड जिल्ह्यातील मागील पाच महिन्यातील मकोकाची ही चौथी कारवाई आहे. यातील सर्व आरोपी हे माजी मंत्री Dhananjay Munde आणि वाल्मिक कराडचे निकटवर्ती असल्याचं सांगण्यात येते. दीड वर्षापूर्वी परळीत नक्की काय घडलं होतं, त्या घटनेतील तक्रारदाराने आणखी कुणा कुणावरती काय काय आरोप केलेत, फड गँगच्या गुन्हेगारीचा इतिहास नेमका काय आहे, सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पद्मजा आणि तुम्ही पाहताय maharashtra Bhumi. तर मंडळी, तारीख होती अठरा ऑक्टोबर दोन हजार तेवीस. परळी तालुक्यातील तडोळी गावचे रहिवासी असणारे अठ्ठावीस वर्षीय सहदेव वाल्मिक सातभाई हे त्यांच्या गावातून परळी इथं ट्रॅक्टरचं काम करण्यासाठी आणि हप्ता भरण्यासाठी बाहेर पडले होते. त्यासाठी त्यांनी घरातून दोन लाख सत्तर हजार रुपयांची रक्कम देखील सोबत घेतलेली होती. सहदेव सातभाई आपल्या मोटारसायकलवरती परळीत आले. त्यानंतर परळीतील शिवाजी चौकातून सातबारा आणण्यासाठी ते जलालपूर रोडवरील तलाठी कार्यालयाकडे जात होते. तेवढ्यात त्यांच्या मोटारसायकल समोर पांढऱ्या रंगाची स्कॉर्पिओ गाडी आडवी लावण्यात आली. आरोपी रघुनाथ फड व इतर सात ते आठ जण काठ्या आणि लोखंडी रॉड घेऊन खाली उतरले. आरोपींनी सहदेव सातभाई यांना गाडीवरून खाली पाडलं आणि त्यांना काठीने जोरदार मारहाण करायला सुरुवात केली. याला मारा, याला सोडू नका असं म्हणत लोखंडी रॉडनं जीवे मारण्याचा प्रयत्न केला, ज्यात ते गंभीर जखमी झाले. आरोपींनी त्यांच्या जवळील दोन लाख सत्तर हजार रुपये देखील काढून घेतले. दरम्यान आरडाओरड केल्यानंतर जमाव जमला आणि आरोपी तिथून पळून गेले. मात्र जाताना त्यांनी तू वाचलास आता, परंतु नंतर आम्ही तुला जिवंत सोडणार नाही अशी धमकी देखील दिलेली होती. या घटनेनंतर सहदेव सातभाई यांच्यावरती उपजिल्हा रुग्णालयात उपचार करण्यात आले. आरोपींवरती गुन्हा दाखल करण्यासाठी त्यांनी परळी पोलिसांमध्ये धाव घेतली. मात्र वाल्मिक कराडच्या दहशतीमुळे तेव्हा परळी पोलिसांनी गुन्हा नोंदवून घेतला नसल्याचं सांगण्यात येत आहे. त्यामुळे सातभाई यांनी न्यायालयामध्ये धाव घेतली. अखेर दीड वर्षांनी म्हणजे एक मार्च दोन हजार पंचवीस ला सहदेव सातभाई यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार परळी पोलीस ठाण्यामध्ये न्यायालयाच्या आदेशानंतर गुन्हा दाखल झालेला आहे. या गुन्ह्यातील सातही आरोपींवरती भारतीय दंड विधान कायद्याच्या कलम तीनशे सात, तीनशे तेवीस, तीनशे चोवीस, तीनशे सव्वीस, तीनशे ब्याण्णव, तीनशे चौऱ्याण्णव, पाचशे चार, पाचशे सहा आणि कलम चौतीस अशा वेगवेगळ्या कलमा अंतर्गत गुन्हा नोंद करण्यात आलाय. मात्र सहदेव सातभाई यांनी उपचार करताना परळी उपजिल्हा रुग्णालय, अंबाजोगाई स्वाराती रुग्णालयातील डॉक्टर तसंच अंबाजोगाई आणि परळी पोलीस अधिकारी यांच्यावरतीही गंभीर आरोप केले. पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी गुन्हेगारांवरती जशी कारवाई केली तशीच सुरुवातीला दुर्लक्ष करणाऱ्या पोलिसांसह डॉक्टरांची सुद्धा चौकशी करून त्यांच्यावरती देखील कडक कारवाई करावी अशी त्यांनी मागणी केली. तसंच या प्रकरणात राजकीय दबाव होता असा देखील उल्लेख सहदेव सातभाई यांनी केलेला आहे. दरम्यान गुन्हा दाखल झाल्यानंतर टोळी प्रमुख रघुनाथ रामराव फड, राहणार रामनगर, तालुका परळी याला सात मार्च दोन हजार पंचवीस ला पोलिसांनी अटक केली. त्यानंतर आरोपी जगन्नाथ विक्रम फड, सुदीप रावसाहेब सोनवणे, बालाजी अंकुश दहिफळे आणि विलास बालाजी गीते या चौघांना अठ्ठावीस मार्चला पोलिसांनी ताब्यात घेतले. या गुन्ह्यातील ज्ञानोबा उर्फ गोट्या मारुती गीते आणि धनराज उर्फ राजेश श्रीरंग फड हे दोन आरोपी अद्यापही फरार आहेत. यातील गोट्या गीतेची क्राईम हिस्ट्री ही भयंकर असून त्याच्यावरती गंभीर स्वरूपाचे गुन्हे नोंद आहेत. गन सप्लायर आणि वाल्मिक कराडचा अत्यंत खास माणूस अशी त्याची ओळख आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर जेव्हा वाल्मिक कराड फरार होता तेव्हा गोट्या गीते हा त्याच्या सोबत होता. वाल्मिक कराडला पुण्याहून बीडकडे आणताना ताफ्यात सुद्धा तो होता. गन रॅकेट प्रकरणात पुणे पोलिसांनी त्याला यापूर्वी दोन वेळेस अटक सुद्धा केलेली होती, परंतु तो लगेचच बाहेर आला होता. तर आरोपी धनराज उर्फ राजेश फड हा राष्ट्रवादी अजित पवार गटाचा पदाधिकारी राहिलेला आहे. मागील वर्षी त्याची पक्षाकडून बीड जिल्हा मुख्य संघटक म्हणून निवड सुद्धा झालेली होती. माजी मंत्री Dhananjay Munde आणि वाल्मिक कराड यांना तो आपलं दैवत मानतो. परळीतील बापू आंधळे खून प्रकरणातील आरोपी महादेव गीते आणि वाल्मिक कराड गँग यांच्यात मध्यंतरी बीड जिल्हा कारागृहामध्ये वाद झालेला होता. त्यावेळी सुदीप सोनवणे हे नाव चर्चेत आलेलं होतं. त्याच्यामुळेच हा वाद झाल्याची माहिती त्यानंतर पोलीस तपासामध्ये समोर आलेली होती. आरोपी सुदीप सोनवणे हा फड गँग मधील सदस्य आहे. सहदेव सातभाई प्रकरणात आरोपी असलेली परळीतील फड गँग छत्रपती संभाजीनगर, अंबाजोगाई ग्रामीण आणि परळी शहर या भागात मागील दहा वर्षापासून दहशत करत होती. खुनाचा प्रयत्न, गंभीर दुखापत, दंगा करणं, अवैध शस्त्र बाळगणं, सरकारी कामामध्ये अडथळा आणणं, दरोडा, जबरी चोरी, मारहाण, रस्ता अडवणं, कट रचणं असे गंभीर स्वरूपाचे गुन्हे त्यांनी केलेले आहेत. त्यामुळे पोलिसांनी या टोळीविरुद्ध मकोका कायद्याअंतर्गत प्रस्ताव तयार करून एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीस ला तो प्रस्ताव पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांना सादर केलेला होता. चार मेला हा प्रस्ताव छत्रपती संभाजीनगरचे विशेष पोलीस महानिरीक्षक वीरेंद्र मिश्र यांच्याकडे पोलीस अधीक्षकांनी पाठवलेला आहे, ज्याला सात मेला मंजुरी सुद्धा मिळालेली आहे.
आता पुढील तपास अंबाजोगाईचे उपविभागीय पोलीस अधिकारी अनिल सोरमले हे करणार आहेत. मकोका प्रस्तावात फड गँगनं संघटितरित्या केलेले एकूण दहा गुन्हे विचारात घेण्यात आलेले आहेत. त्यापैकी नऊ गुन्ह्यांची न्यायालयानं दखल घेतलेली असून एका गुन्ह्याचा तपास पोलीस सध्या करतायत अशी माहिती मिळते. दरम्यान बीड जिल्ह्यात मागील पाच महिन्यात मकोकाच्या चार कारवाया झालेल्या आहेत. अकरा जानेवारीला कराड आणि घुले गँगवरती मकोका लावण्यात आला. त्यानंतर सत्तावीस जानेवारीला बीडच्या आठवले गँगवरती, तर वीस मार्चला आष्टीतील भोसले गँगवरती मकोकासारखी कडक कारवाई करण्यात आलेली आहे. त्यामुळे बीड जिल्ह्यातील गुंडगिरी नष्ट करण्यासाठी खऱ्या अर्थाने आता पोलीस कामाला लागल्याचं बोललं जात आहे. यासाठी पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांचं बीड जिल्ह्यातील नागरिकांकडून अभिनंदन देखील करण्यात येते. तर आता या सगळ्या संदर्भात तुम्हाला नक्की काय वाटतंय? बीड जिल्ह्यातील गुन्हेगारीला यामुळे खरंच लगाम लागेल का? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत त्या मला कॉमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.